ही कथा तुम्हाला फक्त ऐकायला नाही, अनुभवायला भाग पाडेल. कारण ही आहे एका साध्या स्त्रीच्या आयुष्यात घडलेली खरी घटना, जिथे संकटांनी तिची आशा हिसकावून घेतली होती, पण एका तारक मंत्राने सर्व काही बदललं. तुमच्या आयुष्यातही कधी अंधार वाटला असेल, मार्ग न सापडला असेल, तर आजची ही कथा तुमच्यासाठीच आहे. स्वामींच्या कृपेचा प्रकाश फक्त ऐकणाऱ्याला नाही, विश्वास ठेवणाऱ्यालाच स्पर्श करतो. एकदा शेवटपर्यंत ऐका आणि कदाचित तुमच्या जीवनातही हा बदल सुरू होईल. तारक मंत्र उपाय. स्वामी समर्थांनी कसे एका उदासीन स्त्रीचे जीवन बदलले? आज आपण एका अद्भुत कथेबद्दल बोलणार आहोत, जी स्वामी समर्थांच्या कृपेची आणि तारक मंत्र उपायच्या शक्तीची साक्ष देते. सुमन एका सामान्य कुटुंबातील स्त्री आयुष्यात आलेल्या अनेक संकटांमुळे पूर्णपणे निराश झाली होती. घरातील अडचणी, मुलांच्या आरोग्याच्या समस्या आणि आर्थिक ताण यामुळे ती नेहमी उदास आणि चिंताग्रस्त असे. तिने अनेक ठिकाणी उपाय केले, पण तिला शांती मिळत नव्हती. तिचे जीवन एका अंधाऱ्या खोलीप्रमाणे झाले होते, जिथे प्रकाशाची कोणतीही किरण दिसत नव्हती. एके दिवशी तिची मैत्रीण तिला गुरुकडे घेऊन गेली व गुरूंनी स्वामी समर्थांच्या मठात जायला सांगितले. तिथे एका सेवेकऱ्याने सुमनची अवस्था पाहिली आणि तिला एक साधा पण अत्यंत प्रभावी तारक मंत्र उपाय सांगितला. तो उपाय होता नियमितपणे श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या तारक मंत्राचा जप करणे. सेवेकऱ्याने तिला सांगितले की हा मंत्र केवळ शब्द नाहीत, तर स्वामींचे चैतन्य आहे, जे मनातील नकारात्मकता दूर करून सकारात्मक ऊर्जा देते. सुमनने सुरुवातीला संशयानेच या उपायाला सुरुवात केली, पण स्वामींवर विश्वास ठेवून तिने दररोज सकाळी संध्याकाळी शांतपणे बसून या मंत्राचा जप सुरू करण्यास सुरुवात केली. हळूहळू तिला स्वतःमध्ये बदल जाणवू लागले. तिचे मन शांत होऊ लागले, रात्रीची झोप व्यवस्थित येऊ लागली आणि तिच्या चेहऱ्यावर पुन्हा हास्य दिसू लागले. जसा जसा ती मंत्रजप करत गेली, तसतसे तिच्या घरातील वातावरणातही सकारात्मक बदल घडू लागले.
मुलांच्या आरोग्यात सुधारणा झाली, आर्थिक अडचणी कमी येऊ लागल्या आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे सुमनच्या मनातील उदासीनता पूर्णपणे नाहीशी झाली. तिला जीवनातील प्रत्येक लहान गोष्टीत आनंद दिसू लागला आणि तिच्या मनात स्वामींच्या कृपेबद्दल कृतज्ञता निर्माण झाली. सुमनच्या जीवनात आलेला हा अनुभव किंवा बदल केवळ मंत्राच्या शक्तीमुळेच नाही, तर तिच्या श्रद्धेमुळे आणि स्वामींच्या आशीर्वादाने घडला. तारक उपाय हा केवळ एक मंत्र नाही, तर तो आपल्या मनाला आणि जीवनाला सकारात्मक दिशा देणारा स्वामींचा आशीर्वाद आहे. तुमच्याही जीवनात कधी निराशा आली असेल तर एकदा हा तारक मंत्र उपाय करून पहा. स्वामी समर्थांवर विश्वास ठेवा, ते नक्कीच तुमच्या पाठीशी उभे आहेत. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ही कथा ऐकल्याने तुमच्या जीवनात बदल घडू शकतो. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.